हॅलो.
हॅलो.
हां.
नमस्कार, राम माळी बोलताय का?
हो, राम माळीच बोलतोय.
मी श्री संग्राम संपतराव देशमुख यांच्या ऑफिसमधून बोलते.
हां.
पुणे मतदार विभाग यादीत नाव नोंद केल्याबद्दल धन्यवाद सर. एक डिसेंबर दोन हजार वीस रोजी होणाऱ्या पदवीधर निवडणुकीत संग्राम देशमुख यांना एक नंबरची पसंती देऊन प्रचंड मतांनी विजयी करा.
हां, हॅलो. हां मॅडम, तुम्ही मला फोन केला मॅडम, त्याबद्दल धन्यवाद. पण तुम्ही ज्या उमेदवारांचा प्रचार करताय त्याबद्दल मला एक मिनिट तुम्हाला सांगायचं होतं, सांगू शकतो का?
हो सर, बोला.
धन्यवाद मॅडम. तुम्ही ज्या उमेदवाराचा प्रचार करताय त्या उमेदवारांनी बऱ्याच ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे बुडवले आहेत, त्यांचे पैसेच दिले नाहीत, कार कार्यकर्त्यांच्या नावावर कर्ज काढून ठेवलेत आणि कामगारांना तर पगार दिलाच नाही. मी तर काय म्हणतोय, तुमचं पुणे पदवीधर मतदारसंघाला नाव नोंद आहे का?
हो आहे.
मग मी काय म्हणतोय, जर तुमचा ऊस असता, तुमचा ऊस जर त्या कारखान्याला गेला असता आणि तुमचे पैसे दिले नसते तर तुम्ही त्यांना मतदान केलं असतं का?
नाही.
मग मी सांगतोय तुम्हाला की तुम्हीच लाड साहेबांना मतदान करून आपल्या पदवीधरांच्या विकासासाठी त्यांना मदत करावी आणि त्यांना एक नंबरच्या पसंतीचं मत देऊन त्यांना विजयी करावं. कराल ना मॅडम मत तुम्ही?
हो sir, thank you.
Thank.